सर्वप्रथम सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर रात्री भात थोडासा जास्तीचा झाला, म्हणजे मी नाही खाल्ला आणि माझ्या मुलीने नाही खाल्ला, तर त्याच्यामुळे तो भात उरला. तर म्हटलं मी तसाच तो फ्रीजमध्ये ठेवला. तर मग मी सकाळी इथे फोडणीचा भात बनवत होते आणि तो भात मला प्रचंड आवडतो. तर इथं मी ते एका पॅनमध्ये तेल टाकून घेतलं, त्याच्यामध्ये जिरं मोहरी टाकली आणि सर्वप्रथम मी शेंगदाणे टाकले. तर तुम्ही नक्की असे शेंगदाणे तेलामध्ये तळून बघा, इतके छान लागतात खायला. त्याच्यानंतर खूप सारे कढीपत्त्याचे पानं टाकले. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये एक कट केलेला कांदा टाकला आणि थोडेसे लसणाच्या पाकळ्यासुद्धा टाकल्या. तर मी ते व्यवस्थित तेलामध्ये परतून घेत होते. त्याच्यानंतर मी ते त्याच्यामध्ये मी मसाले ॲड केले. तर त्याच्यामध्ये मी हळद टाकून घेतली आणि लाल मिरची पावडर टाकली, घरी बनवलेली लाल मिरची पावडर टाकली. जास्त काही मसाले मी त्याच्यामध्ये ॲड केले नाही, एकदम साधा सिंपल भात बनवला, इतका छान लागतो. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये भात ॲड करून दिला आणि तो व्यवस्थित तेलामध्ये म्हणजे त्या याच्यामध्ये परतून घेतला. तर इथं एकदम मस्त असा भात तयार झाला. मला खूप आवडतो ताईंनो हा भात. तर चला,
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire.
तर त्याच्यावरती मी असा हिरवा गच्च सांबार टाकला आणि एकदम टेस्टी टेस्टी इथं फोडणीचा भात तयार झालेला आहे. तर हे बघा, तुम्हाला दिसत असेल एकदम मस्त भात असा हा इथं तयार झालेला आहे. तर मी आज माझ्या मिस्टरांना हा नाश्ता देते, त्यांनाही आवडतो. तर त्यांच्यासाठी इथं मी ह्या प्लेटमध्ये काढून घेतो. ते काही जास्त नाश्ता करत नाही, एखाद्या दिवशीच करतात. तर आज बनवला होता, तर म्हटलं चला सर्वप्रथम त्यांना देऊ. तर मी त्यांना देऊन दिला आणि त्याच्यानंतर मी गॅसचा ओटा एकदम क्लीन करून घेतला. माझा स्वयंपाकसुद्धा झालेला आहे, माझे किचन ओट्यावरले सगळे कामं करून झालेले होते. त्याच्यानंतर मी माझ्यासाठी नाश्ता घेतला. तर त्याच्यामध्ये भाजलेले शेंगदाणे आणि एक गुळाचा खडा घेतला होता आणि इथं मी जो फोडणीचा भात बनवला तर तो घेतला. तर मी दररोज गूळ आणि शेंगदाणे खाते. तुम्ही म्हणसाल मग तुम्ही लाडू का बरं बनवत नाही ताई? तर मला लाडूपेक्षाही असे गूळ शेंगदाणे खायला जास्त आवडतात. मला फारसा काही लाडू आवडत नाही. तर त्याच्यानंतर मी नाश्ता केला, मा फ्रेश झाले आणि त्याच्यानंतर मग मी इथे देवपूजा करण्यासाठी फुलं तोडत होते. तुम्हाला चिमण्यांचा आवाज येत असेल, इतका चिवचिव छान आवाज येत होता. हे बघा, इतका सुंदर आवाज येत होता, एकदम मंजूळ असे आवाज येत होते बाहेर. तर चला मी आता पटकन देवपूजा करते. तर इथं हे बघा, गोकर्णाला खूप सारे फुलं आलेले होते, तर मी ते तोडून घेतले चार पाच फुलं. तर इथं समोरसुद्धा मी फुलं तोडण्यासाठी आलेले होते. तर तुम्हाला पक्ष्यांचा किलबिट किलबिल असा आवाज येत असेल. तर चला मी आता देवपूजा करून घेते. इथं माझी देवपूजा करून झालेली होती आणि मी इथं तुळशीला पाणी घालण्यासाठी आलेले होते. तर चला ताईंनो, माझी देवपूजा झाली. तर चला, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर घड्याळमध्ये दिसत आहेत तुम्हाला बरोबर एक वाजलेला आहे. तर माझं सगळं आवरून झालेलं आहे, सगळे कामही आटपलेले आहे. तर म्हटलं चला आता सर्व मशीनसाठी जे दादा आले होते ना, तर त्यांनी एक पाईप बदलून दिला. तुम्हाला दिसतोय का? हे बघा, हा पाईप आहे ना, तुम्हाला दिसतंय इथं, हे कट झालेलं आहे. तर एवढी मोठी मशीन ह्या पाईपामुळं बंद होती. दिसतंय तुम्हाला? फक्त हा पाईप दीडशे रुपयाचा आहे ताईंनो. आणि याच्यामुळे ना तर मशीनच्या खालून पाणी टपकत होतं. तर बघा, एवढंसं समजा एवढी मोठी मशीन एवढ्याशा पाईपासाठी बंद पडलेली होती. बंद नव्हती ती, ती चालू होती, पण त्याच्यातून पाणी खाली टपकायचं ना, तर मग मी लावत नव्हती. तर हे बघा, तर हे फक्त दीडशे रुपयाचा पाईप आहे. तर जे कंपनीचे दादा आले त्यांनी हा पाईप बदलून दिला आणि नवीन पाईप टाकून दिला तिथं. तर हे बघा, तुम्हाला दिसत असेल इथं कटलेला आहे हा पाईप. तर चला चला त्यांना. तर इथं ही संध्याकाळची वेळ होती आणि माझ्या मुलीला आज आलूचा पराठा खायचा होता. तर इथं मी झटपट आलूचा पराठा बनवणार होते. तर इथं मी कुकरमध्ये बटाटे उकडायला टाकले होते आणि इथं मला मसाला तयार करायचा होता. तर इथं मी मसाला तयार करून घेतला. त्याच्यामध्ये मी अनियन टाकलं, लसणाच्या पाकळ्या टाकल्या. तुम्ही त्याच्यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा टाकली तरी चालेल. एका साईडनं मी सांबारसुद्धा कट करून घेतलेला होता. तर चला, तर इथं मी ना हे आलू असे खिसून घेतले. खिसून घेतल्यामुळं काय होतं, पराठा छान होतो. जर चांगले गाळ झालेले असले तर तुम्ही हाताने कुचकरले तरी चालतील. साल काढून घ्यायची आणि हाताने कुचकरायची. पण मी थोडंसं खिसणीनं खिसून घेतला. तर मी याच्यामध्ये आता मसाले ॲड करते. तर चला मी तुम्हाला दाखवते मी कोणते कोणते मसाले ॲड करते. तर चला, तर इथं मी सर्वप्रथम जो आपण मिक्सरला ग्राइंड करून घेतलेला आहे कांदा आणि लसण, तर तो मी त्याच्यामध्ये ॲड करते. तुम्ही नक्की असा ग्राइंड करून बघा आणि त्याच्यात टाकून बघा, खूप छान लागतो. तर मी हा पूर्ण याच्यामध्ये टाकून दिलेला आहे. त्याच्यानंतर मी इथं सांबार कट करून घेतलेला आहे खूप सारा आणि थोडंसं खोबरं खिसून घेतलेलं आहे. तर ते सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करून बघा, एकदम टेस्टी असा आपला पराठा तयार होतो आलूचा. तर मी हे सुद्धा टाकून घेतलं. तर चला मी आता त्याच्यामध्ये मसाले ॲड करते. तर मसाल्यामध्ये सर्वप्रथम मी हळद टाकून घेते. त्याच्यानंतर कश घरचं लाल तिखट, कश्मीरी लाल मिरची पावडर आणि थोडीशी हळद आणि थोडंसं जिरंसुद्धा ॲड करते. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकते. त्याच्यानंतर आहे ना मी त्याच्यामध्ये थोडासा चाट मसालासुद्धा टाकणार आहे. एकदम छान आणि टेस्टी लागतात, तुम्ही नक्की टाकून बघा. तर इथं मी जवळपास अर्धा चमचा चाट मसाला टाकला, पोहे खायच्या चमच्यानं अर्धा चमचा. तर हे काय करायचं, हातानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
असं हे व्यवस्थित हाताच्या साहाय्यानं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळं ते एकजीव झालं पाहिजे. त्याच्यामुळं काय होतं, पराठे एकदम छान होतात. तर मी आता याच्यामध्ये सगळे मसाले ॲड केले ना, तर आता सध्याच त्याचा एवढा खूप वास येतोय, म्हणजे एकदम छान वास येतोय. तर चला मी आता पटकन आहे ना कणिक मळून घेते आणि तुम्हाला दाखवते. काय करतोय देव तू?
मी कशी होतो?
काहीच नाही करतोय, कणिक भिजवते मी.
काय बोलत? पराठा खायचे?
पराठा खाणार का तू?
हा मम्मी.
खाणार का? तर इथं मी मिक्सरच्या पॉटमध्ये कणिक मळून घेत होते. तर काय होतं, आपल्याला एखाद्या गोष्टीची सवय झाली की आपल्याला त्याच गोष्टी करायला आवडतात. तर आता माझं तेच झालेलं आहे. मला ह्या मिक्सरच्या पॉटमध्ये ना कणिक मळायला आवडतं, इतक्या छान पोळ्या येतात. पण आपण कधी कधी हातानेही भिजवायला पाहिजे असं मला वाटतं, पण मी शक्यतोवर त्याच्यामध्येच ते कणिक मळून घेते. तर इथं मी लगेच पराठे करण्यासाठी सुरू झालेले होते. तर इथं मी एक छोटीशी पोळी लाटून घेतली आणि त्याच्यामध्ये आपण जे सारण तयार केलेलं आहे तर ते टाकून दिलं. तर ते थोडंसं जास्त टाकायचं, त्याच्यामुळं काय होतं, खाताना पराठा छान लागतो. जर आपण कमी सारण टाकलं तर मग आपल्याला पराठा खाल्ल्यासारखं वाटत नाही. तर त्याच्यासाठी मी इथं जास्तीचं सारण टाकलं आणि इथं छान असा पराठा बनवून घेतला. जास्त सारण टाकलं ना तर मग थोडासा पराठा आजूबाजूनं फाटतो आणि कमी सारण टाकलं तर मग तो व्यवस्थित येतो. पण जास्त सारण टाकलेला पराठा छान लागतो खायला. तर इथं मी एका साईडनं तो भाजून घेतला, परत दुसऱ्या साईडनंही चांगला भा म्हणजे चांगला खमंग भाजून घ्यायचा, एकदम क्रिस्पी, इतका छान लागतो हा पराठा खायला, एकदम गरम गरम तर एकदम टेस्टी लागतो. तर चला त्यानं मी असे करत करत सगळे पराठे बनवून घेतले. तर आता आम्ही जेवण करतो. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.